हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण फ्लॉवरची भाजी करणार आहे, म्हणजेच kobhichibhaji. इथे मी घेतलेली आहे कोबी, कांदा, सांबार आणि लसूण जिरं याचा पेस्ट घेतलेला आहे. कढई ठेवून घेतली, कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेलाला छान तापू दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये ना कांदा टाकून घेतलेला आहे. छान मी एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे. तर ही रेसिपी ना खूप वेगळ्या पद्धतीची आहे, म्हणजे झटपट तयार होणारी आणि एकदम खायला ना टेस्टी लागणारी. ज्यांना कोणाला kobhichibhaji आवडत नसेल त्यांनी ना ह्या पद्धतीने करून बघाल तर नक्की तुम्ही एक पोळीच्या जागी दोन पोळी आवडीने खाल. तर बघा, कांदा सॉफ्ट झाल्यानंतर याच्यामध्ये मी लसण जिऱ्याचा पेस्ट टाकून घेतलेला आहे आणि मीठ टाकून घ्यायचं आहे. तर बघू शकता मीठसुद्धा ॲड करून घेतला. परत याला फिरवून घ्यायचं आहे आणि कमी गॅस करून याला परतवत राहायचं आहे. तर मी बघा कोबीला छान धुवून घेतला आणि कोबीसुद्धा याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. तर छान असं फिरवून घ्यायचं आहे याला कोबीला पूर्ण, म्हणजे जो कांदा वगैरे टाकला आपण ते सगळं लागला पाहिजे. तर आता आपण याला मीडियम गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही नंतर ना सात आठ मिनिट झाल्यानंतर हे चेक करू शकता, म्हणजे कोबी आपली किती शिजली आणि किती नाही. तर हे थोडीशी खालतं लागलेली आहे. अधेमध्ये ना आपल्याला चेक करत राहायचं आहे, फिरवत राहायचं आहे, जेणेकरून बुडाला नको लागायला पाहिजे. तर तुम्ही इथे बघू शकता छान अशी आपली कोबी ना शिजून रेडी आहे. तर तुम्ही ह्या पद्धतीने ना एकदा नक्की ट्राय करून बघा, तर खूप खूप जास्त टेस्टी लागते ह्या पद्धतीची ही kobhichibhaji. कोणालाही आवडत नसेल तर एकदा माझ्या पद्धतीने ही kobhichibhaji करून बघा. तुम्हाला मला खात्री आहे की तुम्हाला खूप जास्त आवडेल. तर बघू शकता मी वरतून ना तिखट टाकून घेत आहे, हळद टाकून घ्यायचा आहे आणि घरी जो कोणता काळा मसाला वगैरे असेल तो टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी काळा मसाला टाकून घेतलेला आहे आणि आता ना कोबीला ना फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे कमी गॅसवरती फिरवून घ्यायचं आहे आणि कमी गॅसवरतीच आता आपल्याला ना याला थोडंसं वाफाळूनसुद्धा घ्यायचं आहे, म्हणजे जो मसाला वगैरे आहे ना तो छान याला स्मॅश झाला पाहिजे, म्हणजे प्रकारे आपण म्हणू शकतो की जो मसाला आपण टाकलेला आहे तो शिज शिजला पाहिजे. त्याच्यासाठीच ना याला फिरवून घ्यायचं आहे आणि फिरवून घेतल्यानंतर कमी गॅसवरती ना अगदीच पाच ते सहा मिनिटे शिजवून घ्यायचे आहे. म्हणजे आपला जो मसाला आहे तो छान वाफाळून जाईल आणि कोबीला छान लागेल. तर इथे आपली भाजी रेडी आहे शिजण्यासाठी. थोडीशी नव्वद पर्सेंट तरी शिजलेलीच आहे, बस थोडी शिजवायची आहे. तर बघू शकता तुम्ही कलर किती छान आलेला आहे भाजीला. आणि वरतून ना भरपूर असं कोथिंबीर टाकून घ्यायची आहे, चव दुप्पट होणार. आणि ही भाजी ना भाकरीसोबत किंवा पोळीसोबत आणि खिचडीसोबत पण खूप छान लागते. तर तुम्ही एकदा ना अशा प्रकारे ही kobhichibhaji नक्की ट्राय करून बघा. तर आता मी याला ना प्लेट झाकून घेते आणि अगदीच चार ते पाच मिनिटे ना याला वाफाळून घ्यायचं आहे, म्हणजे कोबीला छान मसाला लागेल. तर बघू शकता तुम्ही आपली कोबी ना छान अशी शिजून रेडी झालेली आहे. स्मेल ना एवढा भारी येत आहे फ्रेंड्स, खूप भारी येत आहे. मी परत ना वरतून कोथिंबीर टाकून घेते जेणेकरून आणखी चव वाढणार. तर मी तुम्हाला जवळून दाखवते आपली ही kobhichibhaji रेडी झालेली आहे. ज्यांना कोणाला kobhichibhaji खायला आवडत नाही त्यांनी ह्या प्रकारे करून एकदा नक्की करून बघा आणि खाल्ल्यानंतर मला कमेंटसुद्धा करून सांगा. तर आपली ही kobhichibhaji एकदम झटपट तयार होणारी रेडी झालेली आहे. अगदीच चविष्ट अशी ही भाजी आहे. तर याच्यासोबत मी प्लेटिंग करून भाकर, बाजरीची मिक्स पिठाची भाकर घेतलेली आहे. खूप भारी लागते फ्रेंड्स, एकदा तुम्ही नक्की नक्की ट्राय करून बघा. तर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज एकदा माझ्या चॅनलला चेकआउट करा आणि नंतरच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर भेटूया परत, बाय.